बघा, भूगोलचा काही प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला भूगोलचे काही IMP question आहे, ते IMP question बघायचे. तर बघू आता पहिल्या धड्यामध्ये कोणकोणते चॅप्टर IMP प्रश्न IMP. उद्या जो बोर्डचा पेपर आहे त्या बोर्डच्या पेपरसाठी हेच प्रश्न तुम्हाला इथे येणार आहे. आता बघूया पहिल्या धड्यामध्ये जो शेवटचा प्रश्न आहे, क्षेत्रभेटीची आवश्यकता, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे, क्षेत्रभेटीची आवश्यकता. आणि त्यानंतर पुढे एक प्रश्न आहे बघा वरती, क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल, हे दोन्ही प्रश्न तुम्हाला करायचे. बघा मी दोघी प्रश्न या ठिकाणी टिक करून देतोय, 2 मिनटं थांबा. बघा आपण परत या ठिकाणी दोघी प्रश्न टिक करणार आहे. क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा आणि क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन. लिस्ट तर सगळ्याला माहिती आहे, लिस्ट सर्व करणार आहे, त्यामुळे लिस्टचं काही नाही. त्यानंतर तुम्ही इकडे खाली आले तर ब्राझीलमध्ये नृत्य प्रकार विचारला जाऊ शकतो तुम्हाला ब्राझीलचा, आणि जगाचा कॉफी स्पॉट कोण आहे ते विचारलं जाऊ शकतं भारतावर, इथं प्रश्न येणार नाही MCQसाठी. त्यानंतर पुढे गेलात तर तुम्हाला स्थान विस्तार हे विचारलं जाऊ शकतं, ब्राझीलचं विचारलं जाऊ शकतं आणि भारताचं पण विचारलं जाऊ शकतं. स्थान विस्तारवरती तुम्हाला MCQजमध्ये प्रश्न विचारला जाईल, तो तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे स्थान विस्तारमध्ये काय काय आहेत त्या देशाचं. त्यानंतर बघा पुढे भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी याच्यावर तुम्हाला टिपा किंवा थोडक्यात प्रश्न विचारला जाऊ शकतो, थोडक्यात उत्तरे यामध्ये. त्यानंतर पुढे गेलात की आता बघू आपण याच्या स्वाध्यायामधून काय काय येतं. किंवा बघा ब्राझीलला कधी स्वातंत्र्य भेटलं, भारताचं माहिती आहे आपल्याला 15 ऑगस्ट 1947, पण ब्राझीलचं स्वातंत्र्य विचारलं जाऊ शकतं. किंवा ब्राझीलमध्ये प्रजासत्ता राष्ट्रपती नियंत्रित असतं का कसं असतं याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते पण बघायचं आहे आपल्याला. ब्राझीलला नाव कशावरून पडलं हा पण MCQ विचारला जाऊ शकतो. बरं आता ठीक आहे, चला स्वाध्यायामधले प्रश्न बघू आपण. स्वाध्यायामध्ये बघा थोडक्यात उत्तरेमध्ये ब्राझील आणि भारत यांच्या रेखावृत्त अक्षरवृत्त हे विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर बघा द्वीपकल्पीय टोक, दक्षिणेकडील टोक याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो रिकाम्या जागाला. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशाला कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागलं याच्यावर थोडक्यातला प्रश्न येऊ शकतो. आता पुढे बघू आपण पुढच्या चॅप्टरमध्ये काय काय आहे काय काय नाही, तर बघू आपण आता पुढे घेऊन बघूया काय काय येऊ शकतं किंवा काय काय येऊ शकत नाही. तर बघा आता भारत आहे, भारतामध्ये बघा, द्वीपकल्प, द्वीपपठार, हिमालय याच्यावर टिपा येऊ शकतात. त्यानंतर बघा पुढे, बघा पुढे आता ब्राझील आहे. ब्राझीलवर बघू आपण. अजस्र कडा याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. बघा, अजस्र कड्यावर प्रश्न येऊ शकतो. स्वाध्यायामध्ये बघू आपण. चला, ब्राझील आहे बघा, ब्राझीलची जलप्रणालीवर नाही विचारला जाणार प्रश्न, पण गंगा नदी आणि अमेझॉन नदी याच्यावर प्रश्न तुम्हाला टिपासाठी येऊ शकतो. किंवा अमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदी प्रदूषणावर काय परिणाम होतो. त्यानंतर बघा, भारतातील जलप्रणालीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे बघू आपण.
बघा, आता पुढे हा जो बॉक्स आहे याच्यातून पण प्रश्न येऊ शकतो. या बॉक्सवर MCQ विचारलो जाऊ शकतो, तो पण करून जायचा आहे तुम्हाला. त्यानंतर बघा पुढे या ठिकाणी टिक केली, हा प्रश्न बघायचा आहे, हा पण प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. स्वाध्यायामध्ये बघूया आपण. स्वाध्यायामध्ये जिथं जिथं टिक केलेले आहेत तर सर्व प्रश्न करू जायचे मित्रांनो. हे बघा, हा बॉक्स पण आहे, याच्यावर पण तुम्हाला MCQ वगैरे विचारला जाऊ शकतो. बघा पुढे काही प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे वगैरे टिपा सर्व करायचे. बघा आता हे तुम्हाला हे दोन MCQs करून जायचे. हे पण बघा, हा एक करून जा. बघा आता इकडे टिपामध्ये बघा, ॲमेझॉन नदी करून जायचे, भारतातील द्वीपकल्पीय विभाग करून जायचा आहे. त्यानंतर बघा जो जो प्रश्न आहेत जिथं जिथं टिक केलेले आहेत सर्व प्रश्न करून जायचे. बघा हा टिक केलेला प्रश्न IMP प्रश्न आहे मित्रांनो, एकदा डोळ्याखालून घालायचे. तर बघा आता पुढे भारताचा दक्षिण पूर्व किनारपट्टीचे हे विचारलेले आहे. परत ॲमेझॉन नदीचा प्रश्न आहे, तो करून जायचा आहे. त्यानंतर बघूया आपण खाली पुढे काय आहेत. चला पुढे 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 बघू आपण काय काय आहेत. तर हे सर्व प्रश्न आपल्याला एकदा करून जायचे. बघा चौथा प्रश्न आहे हवामान. हवामानावर काही महत्त्वाचे प्रश्न आहे. हवामान एक महत्त्वाचा टॉपिक आहे. बघा ह्या बॉक्समध्ये ढाल क्षेत्र टिपा येऊ शकतो तुम्हाला. याच्यावर करून जायचं आहे. जिथं जिथं टिक केली सर्व प्रश्न करून जायचे, करूनच जायचे तुम्हाला. जर 35-40 मार्क घ्यायचे असेल 35च्या पुढे तर करून जायचे. बघा ब्राझीलचं हवामान, भारताचं हवामान. आता बघू आपण पुढे काय प्रश्न आहेत. तर हे प्रश्न करावेच लागणार आहे तुम्हाला आणि केल्याशिवाय येणार नाही आहे. चला पुढे बघू आपण काय बघू आपण इथे आहेत का काही काही MCQs वगैरे आपल्याला भेटतात की काय. तर बघा पुढे बघा, बघा या बॉक्समध्ये काही भेटतंय की काय आपल्याला MCQसाठी. बघा इथं याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो हवामानावरती.
त्यानंतर ब्राझीलमधलं किंवा भारताचं हे वरती बघा, सर्वात जास्त पाऊस वगैरे कुठं पडतो, थंड ठिकाण वगैरे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्टार केलेलं आहे बघा, सर्व प्रश्न करायचे जिथं जिथं स्टार आहे. IMP प्रश्न आहे, एवढं फक्त वाचून जायचं आहे, आरामशीर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क भेटतील. बघू आपण आता इथं स्वाध्यायामध्ये काय काय दिलेलं आहे, स्वाध्याय पण बघायचं आहे आपल्याला. बघा इथं टीका केलेली आहे, जिथं आपण टिक केली तो प्रश्न करायचा आहे. आपण बघू उद्या प्रश्नपत्रिका बघणार आहोत, पण आता बघा जिथं जिथं टिक केलं आहे ते एकदा नजरे घालून घालायचं आहे आपल्याला, वाचून जायचं आहे. त्याच्यावर प्रश्न 100% पडेल. सर्व IMP प्रश्न आहे, 35-40 मार्काचे प्रश्न आहे, 35च्या पुढेच पडेल. त्यामुळे तुम्ही काय करा की हे प्रश्न एकदा आज बराच वेळ बाकी आहे आपल्याकडे, त्या वेळात वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पुढच्या टॉपिकवर वन्यजीवनावरती काही प्रश्न आहे. भारतातील वनस्पती विचारलं जाऊ शकतं तुम्हाला, भारतात कोणकोणत्या वनस्पती नाव वगैरे विचारलं जाऊ शकतं. मग इकडे दिलेले तुम्हाला ब्राझीलमधलं पण विचारलं जाऊ शकतं, पण भारतावर सर्वात जास्त करून भारतावर विचारलं जाईल. चला ठीक आहे, पुढे बघू आपण काय आहे काय नाही. बघा वनस्पतींचे नाव दिलेले, कोणकोणते वनस्पती. हा जो ग्राफ दिसतोय तुम्हाला, हा नकाशा हा भरण्यासाठी येईल तुम्हाला. बघा हा नकाशा भरण्यासाठी येईल भारताचा, 5-3-4 मार्कला हा नकाशा भरण्यासाठी येईल. याची प्रॅक्टिस करून जायची तुम्हाला. हा IMP नकाशा आहे तो बघा जरा. त्यानंतर स्वाध्यायामधले हे बघा, हे प्रश्न आहे, जिथं जिथं टिक केलेली ते प्रश्न करायचे. टिपा बघा, आम्ही काही टिपा आहे, सदाहरित वने, पानझडी वने याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते करून जायचे. बघा रिकाम्या जागा आहे का, MCQs आहे, त्यावर टिक केलेली, ते पण करून जायचं आहे आपल्याला. पुढे बघू आपण अजून काय काय आहे काय नाही आहे, बघू चला. बघा या जिथं जिथं टिक केलेली त्याला तिथं आपल्याला बघायचं आहे. बघू आपण टिपा बघायच्या आहे. बघा हे करून जायचं आहे सर्व आपल्याला. बघा टिक केलेली हे प्रश्न करायचेच आपल्याला. वनस्पतीवर प्रश्न आहे, सदाहरित वने वगैरे फरक वगैरे टिपा. त्याचबरोबर इथं बघा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे इथं MCQसाठी, हा पण प्रश्न करून जायचा आहे आपल्याला. त्यानंतर लोकसंख्या, लोकसंख्येवर लोकसंख्या वाढीचा दर, आयुर्मान मृत्यूदर याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे जे तुम्हाला आलेख दिसत आहेत तर हे आलेख करून जायचे, याच्यावर तुम्हाला प्रश्न येतील. बघा आलेख येतील आणि तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. लोकसंख्या वाढीचा दर वगैरे याच्यावर विचारला जाऊ शकतं, आयुर्मान वगैरे याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतं. त्याच्यामुळे हे करायचे. भारताची घनतावर विचारला जाऊ शकतो, 382 घनता आहे, 72 ब्राझीलची याच्यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा या बॉक्समध्ये पण काही लोकसंख्येबाबतीत प्रश्न आहे, केव्हा सुरू झाली ब्राझीलमध्ये भारतामध्ये तर जनगणना, त्याच्यावर प्रश्न आहे. त्यानंतर इथं काही प्रश्न आहे बघा, त्या प्रश्नावर टिक होईल, ते प्रश्न पण तुम्हाला विचारले जाणार आहे. तर बघा आता एक मिनटं थांबा. बघा हे प्रश्न टिक केली, हे प्रश्न करूनच जायचे तुम्हाला, हा एक करायचा आहे. त्यानंतर खाली बघा सविस्तर उत्तरेमध्ये हा बघा भौगोलिक कारणं वगैरे हे दोन प्रश्न करायचे. त्यानंतर बघा हे जो तुम्हाला हे दिसतंय का इथं ग्राफ, या ग्राफवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो लोकसंख्या वाढीवरती. त्यानंतर मानवी वस्तीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, नागरिकांवरती प्रश्न विचारला जाईल. बघा मानवी वस्ती इथे बघा ह्या बॉक्समध्ये काही प्रश्न आहे, नागरीकरण वगैरे त्याच्यावर प्रश्न विचारला जाईल. हा MCQसाठी विचारला जाऊ शकतो, जोड्यासाठी विचारला जाऊ शकतो बघा हा प्रश्न. त्यानंतर पुढे बघा, पुढे बघू आपण. बघा बघा हे प्रश्न आहेत, भारतातील वस्त्या कुठे आहे, नर्मदा नदीला वस्त्या, या प्रश्न विचारला जाऊ शकतो. भौगोलिक कारणे वगैरे बघू आपण कुठं विचारलं जाऊ शकतं, काय विचारलं जाऊ शकतं. जिथे जिथे टिक केली ते प्रश्न करूनच जायचे मित्रांनो. बघा भौगोलिक कारणं, भारतामध्ये नागरीकरण वाढू लागले वगैरे वगैरे, हे खाली प्रश्न आहे बघा, भारत ब्राझील यांचे नागरीकरणातील फरक वगैरे हे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढे बघा, बघा इथं खाली काय आहे तर बघू आपण. भारतात बघा आता शेती आहे, भारतातील शेती, ब्राझीलमधली शेती, मासेमारी याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सविस्तर प्रश्न विचारले जाऊ शकतात मित्रांनो. भारतातील मासेमारीवर प्रश्न येऊन गेलेला आहे तर परत विचारण्याची शक्यता आहे. भारतातील शेतीवर पण प्रश्न येऊ शकतो, शेतीवर आलेला नाही आजपर्यंत, शेतीवर येऊ शकतो. ब्राझीलमधील काही उद्योग आहे बघा, आता तुम्हाला जे इथं हे दिलेले बघा, हे चित्र दिसतात, यांचे फुल फॉर्म विचारले जाऊ शकतात, याचे फुल फॉर्म विचारले जाऊ शकतात उद्योगाचे. MCQसाठी करून जायचे हे तुम्हाला. त्यानंतर बघा ब्रिक्सवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, ब्रिक्सवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आलेख येऊ शकतो, हा आलेख प्रश्नांसाठी येईल, आलेखाने काही प्रश्न येतील, ब्रिक्सवरती प्रश्न विचारतील MCQसाठी, ते पण करून जायचे तुम्हाला. त्यानंतर बघा हा जो ग्राफ आहे तो ग्राफ पण एक महत्त्वाचा ग्राफ इकडे दिलेला आहे बघा, भारत ब्राझीलचा दरडोई उत्पन्न वगैरे हे विचारलेले आहे.
उत्पन्न समान का नाही वगैरे बघा इथं प्रश्न दिलेले, ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर पर्यटनावरती प्रश्न आहे, पर्यटन आणि संदेशवन, यामध्ये भारताचं पर्यटन वगैरे बघा इथं हा बारग्राफ दिलेला आहे, जॉईंट बारग्राफ आहे, त्याच्यावर तो देऊन तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतं. भारताचे पर्यटन, काही पर्यटन स्थळ आहे भारताचे आणि ब्राझीलचे, त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा पुढे बघू आपण काय काय ब्राझीलचे पर्यटन स्थळ आहे. ब्राझीलचे नाही विचारणार, पण भारतातील पर्यटन स्थळावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे बघा इथं काही जोड्यांसाठी प्रश्न आहे. हा जो चित्र दिले त्याच्याखाली काही नाव आहे, शहरांची नाव आहे आणि काही ते आहे तिथले विशेष काही म्हणजे ऐतिहासिक स्थळं वगैरे, त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर या बॉक्समध्ये बघा आपण वाहतूक सेवा वगैरे त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय महामार्ग बंदर पण दिलेलं आहे. तर बघू आपण तिथं खाली आता काही आहेत का, तर बघूया आपण इथे काही दिग्बोईवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. दिग्बोई हा आसाममधला तेलसाठ्याचा आहे. ब्राझीलचा संदेश वन विकास विचारला जाऊ शकतो. भारताचा संदेश वन फक्त टिपासाठी विचारला जाऊ शकतो, पण ब्राझीलचा संदेश वन विकास हा थोडक्यात उत्तरासाठी विचारला जाऊ शकतो, सविस्तरसाठी. त्यानंतर बघा इथं काही अक्षांश रेखावून दिलेले, स्थान विस्तार तो पण विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आपलं भारत ग्रीनिचपेक्षा किती तासांनी जास्त पुढे वगैरे 5.5 तासांनी, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा 82 आपली प्रमाण वेळेसाठी कोणतं काय वापरलं जातं, IST काय वापरतं, तर 82 डिग्री 30 मिनिट असं ते वेळेचं विचारलं जाऊ शकतं रिकाम्या जागासाठी. ब्राझीलची अवकाश एजन्सी वगैरे विचारलं जाऊ शकतं, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. इस्रोवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा भारतातील नैसर्गिक पर्यटन याचं भविष्य कसं उज्ज्वल आहे ते विचारलं जाऊ शकतं. भारतातील पर्यटन व्यवसायाचा विकास विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा कोणत्या साधनामुळे संदेशवन अतिशय गतिमान झाले, ब्राझीलचे कोणते घटक पर्यटनावर अधिक परिणाम वगैरे करतात याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. मनमाडमध्ये कोणता मार्ग आहे वगैरे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. भौगोलिक कारणं बघा ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झालेला नाही. भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आंतरराष्ट्रीय व्यापार सागरी मार्गाने का केला जातो याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. फरक बघा अमेझॉन नदी, गंगा नदी याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्व सर्व करून जायचं आहे बघा आपल्याला. त्यानंतर या जोड्या बघा याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो या जोड्यावरती. त्यानंतर हे चित्र करून जा केलं तर चित्रावरती शक्यतो विचारला जाणार नाही.